Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
दारूच्या व्यसनामुळे घर सोडावं लागलं,एक मुलगा वारला, पण आजोबांचं आजीवरील प्रेम पाहून नेटकरी झाले भावूक. सोशल मीडियावर सध्या एक हृदयस्पर्शी व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. संभाजीनगर येथील एका सराफ दुकानात त्र्याण्णव वर्षांचे आजोबा त्यांच्या पत्नीसाठी दागिना खरेदी करताना दिसतात. पण या सुंदर क्षणामागे असलेली आजी आजोबांची कहाणी मन हेलावून टाकणारी आहे. निलेश खिंवसरा यांचं संभाजीनगरमधील सराफाचं दुकान आहे. काल त्यांच्याच दुसऱ्या दुकानात हे आजी आजोबा दागिन्यांच्या खरेदीसाठी गेले होते. आजोबांनी आपल्या पत्नीसाठी काहीतरी खास घेण्याचं ठरवलं होतं. त्यांच्याकडे असलेल्या चिल्लर आणि जुन्या नोटा त्यांनी प्रेमाने काढून दिल्या. हे पाहून निलेश यांना त्यांच्या प्रती अपार आपुलकी वाटली. यावेळी दुकानात एक ग्राहक रिव्ह्यू चित्रीकरण सुरू होतं आणि त्याच्या दरम्यान आजी आजोबांमधील प्रेमळ संवाद त्या व्हिडिओत टिपला गेला. त्या व्हिडिओतून समोर आली एक भावनिक गोष्ट. आजोबांचा एक मुलगा नुकताच वारला होता. दुसरा मुलगा दारूच्या व्यसनात अडकलेला. त्यामुळे आजोबा आणि आजी दोघांनीही घर सोडून स्वतंत्रपणे जगण्याचा निर्णय घेतला. या घटनेनंतर आजोबांच्या डोळ्यात आलेले अश्रू आणि त्यांच्या चेहऱ्यावर दिसणाऱ्या प्रेमाच्या आठवणी अनेकांच्या काळजाला भिडल्या. निलेश यांनी दोघांनाही हसवत, "पांडुरंग आणि रुक्मिणी भेटलेत, तुमचा आशीर्वाद मिळावा," असं म्हणत त्यांच्याकडून दहा रुपयांच्या नोटा घेतल्या. असं प्रेम याआधी कधीच पाहिलं नव्हतं, अशी भावना निलेश खिंवसरांनी व्यक्त केली. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर लाखो लोकांचे मन जिंकतो आहे. आजी आजोबांचं प्रेम आणि निलेश यांची माणुसकी दोन्हींच्याच समाजात कौतुक केलं जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.